नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला पाहायला भेटत असतं की बोर्ड मीटिंगमध्ये सगळेजण आपापली मतं सांगत असतात. तेव्हा एकजण सांगतात की आपला मालाचा खप खूप कमी झालेला आहे. त्यांच्यावरती अद्वैत चिडून सांगतो की काहीही कारणं देऊ नका, आपलं कलेक्शन खूप छान आहे आणि आपलं एक्सपेन्सिव्ह आहे म्हणून अशी कारणं सांगतायत का तुम्ही? तेव्हा आबा म्हणतात, तुम्हाला कोणाला काही खप वाढवण्यासाठी काही आयडिया येत असेल तर त्यांनी प्रत्येकाने आपली आपली आयडिया इथे कळवा, आपण सगळ्यांच्या गोष्टींचा विचार करूया, असं सगळेजण म्हणतात. पण कोणीही काही आयडिया देत नाही. तेव्हा कला आबांना म्हणते, मी एक सुचवू का? मग आबा म्हणतात तिला, हो, तुला काही आयडिया येत असेल तर तू नक्की सांग, त्याचाही आपण विचार करूच पुढे. मग कलाला आबांनी परवानगी दिली. मग कला बोलू लागली की हे बघा, सामान्य व्यक्तीला परवडेल असे 1 ग्रॅम सोन्याचे दागिने जर आपण बनवले आणि ते त्यांच्यापर्यंत पोचवले तर हे प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की आपल्या मुलीच्या लग्नात आपण तिला 1 ग्रॅम सोन्यामध्ये काहीतरी करावं, कारण एवढा मोठा बजेट प्रत्येकाचा नसतो ना. तेव्हा प्रत्येकाला सुचेल, परवडेल अशा भावामध्ये दागिने हवे असतात. 1 ग्रॅमचे वाळे, कानातली असं सगळेजण घेतात, पण मोठा दागिना घ्यायचा म्हटलं तर सामान्य लोकांना परवडत नाही. मुलीचं लग्न काढावा तर दागिने जसे पाहिजे तसे मिळतील, पण त्याला पैसे लागतात, तेव्हा ते त्यांचं मन मारतात. त्यांनाच जर आपण ही सवलत दिली तर 1 ग्रॅममध्ये बसेल असा दागिना आपण त्यांना घडवून दिला तर आपल्या मालाचा खप नक्कीच वाढेल. आबांना ही युक्ती खूप आवडली. आबा तिचं कौतुक करतात, वा सुनबाई वा. पण बाकीचे सगळेजण विचारात पडलेले असतात, कुणालाही ती गोष्ट आवडलेली नसते. मग सरोज तिच्याकडे पाहत असते. मग कला सांगू लागते, जर आपण आपला खप वाढवण्यासाठी जर ही युक्ती काढली आणि प्रत्येक सामान्य व्यक्तीपर्यंत जर पोचवलं तर त्या सामान्य व्यक्तींना कुठल्याही कार्य करताना सोने घेताना विचार करावा लागणार नाही, त्यांना चांदेकर ज्वेलर्सची नक्कीच आठवण येईल ह्या कारणामुळे आणि ते खुशही होतील. आता ही युक्ती सगळ्यांसमोर तिने मांडलेली असते. प्रत्येक व्यक्तीला तिने मांडलेलं जो काही तिचा विचार असतो ना तो पटलेला असतो आणि ते म्हणतात, तुम्ही जे सांगितले ते मार्केटिंगमध्ये सांगायला सोपं पडेल, समोरच्यालाही पटवून देता येईल. आणि आबाई म्हणतात, खरंच कलाने जी युक्ती सुचवली आहे ती एकदम सुंदर आहे, आपण तिचा वापर करूया. आणि असं म्हणत आबाही तिचं कौतुक करतात. घरी मात्र रोहिणीचा संताप झालेला असतो. बघता बघता ही मुलगी घरात तर काम करतच होती, आता तर ऑफिसपर्यंत जाऊन पोचली. मी तर इथेच आहे, माझेच वडील असून माझे वडील तिला सगळी प्रॉपर्टी देऊन टाकतील आणि मी बघेल तिच्या तोंडाकडे आणि आम्ही दोघं मायलेकं काय करणार असा विचार करत ती बसलेली असते. काहीही करून कलाला मागे ओढायलाच हवं असा विचार ती करत असते. इकडे कॅफेमध्ये एकही पेंटिंग विकल्या जात नाही आहे. सगळेजण बघताय पण कोणीही त्याला प्रतिसाद एवढा देत नाही. पण काजल त्याला समजत असते, अरे खचून जाऊ नकोस, तू चांदेकर आहेस आणि एखादी पेंटिंग गेली नाही गेली तरी तुला फरक काय पडतो, तुझ्याकडे तर पैसे भरपूर आहे ना. आणि खरं सांगू का, आपण विश्वास ठेवायला पाहिजे. अजून 2-3 दिवस आहे, आता बरेच जण फक्त बघताय आणि हळूहळू बघता बघता इथे गर्दीही वाढेल, तू काळजी करू नको, नक्कीच तुझ्या सगळ्या पेंटिंग विकल्या जातील.
तो म्हणतो मनातले मनात, मला याची काळजी नाही की मला त्या पेंटिंग विकायच्या आहे, खरं तर मला त्या पेंटिंग तुझ्यासाठी विकायच्या आहे, जेणेकरून तुला त्याच्यातनं पैसे देता यावे म्हणून. पण आता हे तिला सांगणार कसं? ती त्याला रागवत असते, कसलाही विचार करू नको, जितक्या जायच्या तितक्या जातील, नाहीतर आपलं नशीब आणि एक ना एक दिवस आपल्या ह्या पेंटिंग नक्की विकल्या जाईल, विश्वास ठेव असं म्हणत ती त्याला विश्वास देते आणि उभारीही देते आणि तिच्या कामाला ती पुन्हा लागते. अजिबात काळजी करायची नाही असंही सांगते. इकडे मात्र आबा कलावरती खूप खुश असतात. ते म्हणतात की आता आपण ह्या नवीन कलेक्शनला कला आविष्कार असं नाव द्यायचं. 5 दिवसात ह्या कलेक्शनवरती काम करायला सुरुवात करा. आणि अद्वैतलाही विचारतात, तुला काही प्रॉब्लेम का? अद्वैतही म्हणतो नाही, जे सांगताय ते मला सगळं पटतंय आणि त्याच्यावरती खरंच काम करायला काही हरकतही नाही. बाकीचे मेंबर्सही म्हणत असतात खरंच मला ही युक्ती खूप आवडली, आपल्याकडे नक्कीच ग्राहकांचा कल वाढेल आणि चांदेकर ज्वेलर्स ह्या गोष्टीसाठीही प्रसिद्ध होतील, म्हणून आम्हीही खुश आहोत असं बाकीचे मंडळी सांगत असतात. कलाचं सगळेजण कौतुक करत असतात आणि पुढे कसं कसं काम करायचं अद्वैत सगळ्यांना काम वाटून देतो. कला आणि सानिकालाही पुढे डिझाईनची अपडेट कशी करायची, काय करायचं सगळं दोघीजणी मिळून ठरवा असं सांगतात. आबा म्हणतात आता मी निघतो, पुढे तुम्हाला काय करायचं काय नाही हे समजलेलं आहे, पुढच्या मीटिंग्समध्ये तुम्ही ठरवा काय करायचं. 5 दिवसात त्या कलेक्शनवरती नवीन डिझाईनचं डेमो आणि काम पूर्ण सुरू झालं पाहिजे. आणि असं सांगून आबा आता जायला निघतात आणि कलालाही शाबासकीची पुन्हा एकदा थाप तिच्यावरती देतात. ते निघून गेल्यानंतर कलाला अद्वैत म्हणतो आता लाग कामाला, नाही तर स्वामीनाथन सरांची डिझाईन बाकी राहून जायची. ती म्हणते हो मलाही खूप काम आहे, तूही मला आता डिस्टर्ब करायला येऊ नको असं म्हणून तीही कामाला लागते. इकडे मात्र रोहिणी सरोज घरी आल्या आल्या तिचे कान भरण्यासाठी जातात. तिचे आहेच कान हलके, तिचे भरायला काय वेळ लागतोय. आणि कान भरायला गेल्या गेल्या ती सुरुवात करते, वहिनी मला सगळं काही राहुलनी सांगितलं. अगं बघता बघता त्या मीटिंगमध्ये आता तर कला बोलू पण लागली. बघ एक दिवस सगळी मीटिंगमध्ये कला पुढे पुढे राहील आणि तुझा काहीही अस्तित्व तिथे राहणार नाही. अद्वैतला तरी कोणी पुसतंय का बघ. आबांचा इतका लाडका नातू आज त्याला आबा विचारतही नाही. प्रत्येक वेळीला कला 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 जणू काही सख्खी आणि आपण असेच. बघ तू विचार कर, कलाचं स्थान जास्त वाढायला नको, नाहीतर हळूहळू सगळ्या ठिकाणावरून आपलं स्थान कमी होईल. म्हणजे इथून पुढे आबा सांगतील तिला विचारल्याशिवाय काहीच करायचं नाही, आपल्यालाही तसंच करावं लागेल. मग सगळेजण घरी आल्यानंतर पाणी पित असतात आणि त्याच वेळेला तिथे कलाही बसून पाणी पित असते. समोरच लगेच तिच्या सरोज येते आणि सरोज म्हणते आता तू आयतं मायतं पाणीही प्यायला लागले, बघता बघता तू तुझे खरे रंग दाखवायला लागले. ऑफिसला काय जायला लागली, आमच्या बराबरीने बसून तू पाणी पित आहेस, म्हणजे तुझी लायकी तरी आहे का इथे बसून पाणी पिण्याची? असं म्हटल्यानंतर राहुलला हसायला येतं. अक्षरशः सरोज तिची लायकी काढू लागते. तुझी या लायकीत राहायचं, घरामध्ये तुला जे काम करायला जमतं ना तेवढंच करायचं आणि फक्त तुला स्वामीनाथन सरांच्या डिझाईनवरतीच काम करायचं आहे, तेवढंच करायचं. इथून पुढे आमच्यासोबत ऑफिसला मटकत मटकत यायचं नाही. आबांनी सांगितलं म्हणून पहिल्यांदा तुला सहन केलं, परत तू तुझी जीभ जिथे नको तिथे चालवायची नाही. गरज नसतानाही तू तिथे तोंड उघडलं आणि लगेच मोठ्यापणा घेऊन टाकला. इथून पुढे ऑफिसमध्ये तू यायचं नाही असं म्हणत ती सगळ्यांसमोर फरमान सोडते. मात्र तिच्या बाजूने आता अद्वैत उभा राहतो. अद्वैत म्हणतो तिच्याशिवाय पुढचं काहीही होणार नाही, कारण आयडिया तिची आहे म्हटल्यानंतर सगळं काही तिच्या अंडरच सगळं राहणार असं म्हणत त्याने त्याच्या आईचं तोंडच बंद करून टाकलेलं असतं. कारण कलाला आता ऑफिसमध्ये त्या सगळ्या गोष्टींसाठी यावंच लागेल असा विचार तो सगळ्यांसमोर सांगतो. तितक्यात पाठीमागनं कुणाचा तरी आवाज येतो. सगळेजण बघतात तर अनंत भाऊजी आले असं म्हणत सरोज त्यांचं स्वागत करायला पुढे जाते. त्यांना घाईघाईने घरामध्ये घेऊन येते आणि ते त्यांना आनंदाने म्हणते, तुम्ही खूप दिवसांनी आलात, आम्हाला खूप आनंद झाला, या या असं म्हणत त्यांचं स्वागत करते. इकडं रोहिणीला एक युक्ती सुचते, आपण पाहुण्यांना ना आग्रह करू आणि जेवायलाच थांबून घेऊ, म्हणजे मग यांची डिझाईन आज रात्रीतून बनवायची आहे ती बनणारच नाही, कारण कला कामामध्ये राहिली की मग ती डिझाईन बनवणार नाही. कशी आयडिया आहे. आणि ह्या आयडियावरती राहुलही म्हणतो, हो म्हणजे उद्या सकाळी ती काय दाखवेल आणि सगळ्यांसमोर तोंडावर नक्कीच पडू. सरोज पाहुण्यांशी गप्पा मारत असते. खरंच खूप दिवसाने आलात तुम्ही, आम्हाला खूप चांगलं वाटत आहे, इतक्या दिवसांनी तुम्हाला भेटलं आहे म्हटल्यानंतर. आणि त्यांचं कौतुकाने ती स्वागत करत त्यांना हट्टाने बसवते. त्यांचं स्वागत करण्यासाठी पाणी आणायला कलाला पाठवते. आणि इकडे मात्र रोहिणी तिचा पुढचा प्लॅन सुरू करते. ती हट्ट करते, तुम्ही बस राहा, तुम्ही जेवा, जेवल्याशिवाय आज जायचंच नाही, चांदेकरांचा पाहुणचार घ्यावाच लागेल असं म्हणत तीही त्यांना थांबवते. आणि त्याच वेळेला आबाई येतात. आबाई म्हणतात, खरंच खूप दिवसाने आलाय, बस बरं निवांत गप्पा मारूया. कला पाणी आणायला जाते, तिच्या मागे सरोज कलाच्या मागे जाते आणि तिथे जाऊन सांगते, जर आता माझ्या पाहुण्यांसमोर जर अपमान झाला तर बघ, तू माझी सून आहे, त्याच्यामुळे तुला घरातला स्वयंपाक पाणी सगळं काही करावं लागेल, नाहीतरी तू आबांसमोर मोठ्यापणाने मोठं स्वयंपाक करून नाव तर कमवतेस ना, आता पाहुण्यांसमोरही कमव, भारी भारी स्वयंपाक करता येतो ना तुला, आता कर. पाहुण्यांचा पाहुणचार योग्य प्रकारे झाला पाहिजे, प्रत्येक गोष्ट तूच बनवायची, अंजूला बनवायला सांगायची नाही असं म्हणत ती तिला दमदाटी करते. तेव्हा कला म्हणते, मीच बनवेल, मी कधी नकार दिला आहे का? आणि सरोज म्हणते, सगळ्या पाहुण्यांसमोर माझं नाक नाही कापलं गेलं पाहिजे. आणि स्वयंपाक करून झाल्यानंतर सगळे जेवण करून निघून जातात. कला मात्र जेवलेली नसते. आबा तिला विचारतात, तू का जेवली नाही? ती म्हणते, डिझाईन बनवल्यानंतर जेवल आबा मी. आबा अद्वैतला विचारतो, तू जेवला का? तो म्हणतो हो. मग तू किती भामटा आणि स्वार्थी आहे, तुझी बायको तू जेवलेली नाही, तुला माहिती पण नाही आणि तिला डिझाईन पण बनवायची, आता तू तिला भरवायचं, ती डिझाईन काढेल म्हणजे तिचं काम पुढे सुरळीतपणे चालू राहील. त्याच्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लव्हली स्वरा चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नवनवीन अपडेट सिरियलचे लवकरात लवकर मिळेल, म्हणजे पुढे काय होणार तेही तुम्हाला लवकर कळेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.